फायनली बांगड्यांचा कार्यक्रम झाला. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर कालच्या व्लॉगमध्ये मी म्हटलं होतं की मी बुब्बू आणणार आहे. फायनली बुब्बू आणलं आणि त्याचं नाव राया असं ठेवलं. नंतर छान जेवण केलं आणि माझं शूट करायचं होतं एक, ते कंप्लीट केलं. शूट झाल्यानंतर रात्रीच्या तयारीसाठी लागले, ते म्हणजे बांगड्यांच्या कार्यक्रमासाठी. मी आणि आई छान तयार होऊन आलो आणि खूप दिवसांनंतर अशा हिरव्या बांगड्या भरल्यात. कशा वाटतात ते नक्की कमेंट करा. आणि तुम्ही सगळेजण विचारताय ना कोणाचं लग्न आहे, तर माझ्या लाडक्या आकाशदादाचं लग्न आहे, जो की मी चूक चूक केली तर आई डॅडींपासून वाचवणारा, नेहमी सपोर्ट करणारा, काही जरी करायचं असेल तर म्हणणार तू बिंदास्त कर, मी तुझ्या कायम पाठीशी उभा आहे. अक्षरशः आज त्याचं लग्न होतं आहे ह्याच्यावरती माझा अजून पण विश्वास बसत नाही. आणि आम्ही खूप मस्ती करतो, काय बोलायचं. नंतर छानसा असा डान्स केला, जेवण वगैरे केलं. दादाचा आणि माझा बॉन्ड खूप काहीसा वेगळा आहे, कारण की आमचं रात्रीचं भटकणं आता बंद होणार आहे, कारण की मला आणि दादाला खूप सवय आहे रात्रीची फिरायची, कॉफी प्यायची, कारण की आता वहिनी साहेब येणार आहेत ना. छानसं असं नंतर तिथलं खेळून वगैरे झाल्यावरती घरी आले. कसा वाटतोय व्लॉग?